नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपण नादगाव बीचवर आलोय आणि आपल्यासोबत बघा इकडं गणेश दादा आलाय. आज म्हणजे पेराची व्हिडिओ बनवायला आलोय नादगाव बीचला आणि भरपूर लेट झाला आणि आतमध्ये यायला पेरा ओढायला गेलेत लोक. तर बघूया किती मच्छी लागते ह्या टायमाला. गेल्या वर्षी आपण भरपूर पकडलेली पेऱ्याला, भरपूर म्हणजे भरपूर पकडलेली 2-3 वेळा जाऊन. तर ह्या टायमाला आलोय, पहिलीच ह्या वर्षीची पेऱ्याची व्हिडिओ असणार आहे. तर आतमध्ये गेलेत पाण्यामध्ये, तर बघूया किती मच्छी भेटते आपल्याला. आणि इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो, इकडे पेरावाडाची सुरुवात झाली आतमधून आणि पाणी बघा किती खवल आहे. तर पाण्यामधून अशी मेहनत करून ते पेरा वाढायला लागतो, भरपूर मेहनत करावी लागते असं पेरा वाढायला. पाण्याचा आवाज बघा, पाण्याला जोर बघा किती, पूर्ण लाटा लाटा झाल्या, मोठ्या मोठ्या लाटा. हे बघा इकडून या साईडून तिघे चौघे जण आहेत आणि त्या साईडला पण तिघे चौघे आहेत. अशी पेरा वाढण्याची पद्धत आहे मित्रांनो. कधी आता झाले
हा.
पहिले बॉल झाला काय पेरा?
एकाने एवढी भेटली.
बापरे, चांगली साईज आहे, जबरदस्त बिग साईज. पूर्ण आहे ना जाला असा, जेव्हा लाट येते ना तेव्हा असा जाला वरती पकडून ठेवायला लागतो. जसा लाटीचा हिसका येईल ना तसा तो डायरेक्ट वरती येईल जाला आणि जेव्हा पाणी खाली जातो ना तर तसा आहे ना जाला बघा किती सुसाट खाली जातो स्पीडला. काय आहे मोठी काहीतरी तो भादे आहे तिकडे मोठा. हा बघा काका, हा बघा जबरदस्त.
दाखव इथं.
हिरसा.
आम्हाला पण घे व्हिडिओ दादा.
यो यो मेन घेतो
यो आपला टाइम आहे का?
याचेच याने एकट्यानेच तर घेतला तो.
कसली साईज भेटली बघ कोण एक एक इकडून आणि ह्या साईडून पेरा मारून झालाय आणि आता पेरा घेऊन पुढे चाललेत. बघूया नेक्स्ट पेऱ्याला किती मच्छी लागते, म्हणजे एवढी मेहनत लागते ना भरपूर.
लवकर सबस्क्राईब करा.
याला माहिती पण त्याने तुला
आणि पेरा खेचायला एवढी मेहनत लागते ना भरपूर, आणि त्याच्यात जर टाप कमी भेटल्या ना तर पूर्ण मूड ऑफ होतो.
मी बोलीन याबद्दल काय बोलायचं आहे?
आणि आत्ताच्या पेराला काहीतरी 3 लागले आणि पहिला पेरा जो ओढला ना त्याला भरपूर लागले, 10 एक लागली टाप, पण चांगली मजबूत होती. आणि दुसरा पेरा आहे आपला, दुसरा पेरा ओढायची सुरुवात झाली तिकडे ते बघा आतमध्ये. आणि भरपूर मेहनत लागते, म्हणजे जसं पाणी जेव्हा लाट येते ना तेव्हा खेचायला एकदम सोपं होतं, तेव्हा रिटर्न पाणी फिरतो ना तेव्हा भरपूर मेहनत लागते, कारण जाला परत पाठीमागे जातो, त्याच्यामुळे भरपूर जोर लावायला लागतो.
हे बघा आता मस्त एक साईडला पेर सुटलाय आणि आता
परत एकदा पेरा घेऊन हाय हाय ही मेहनत लागते मेन म्हणजे खरी ओढायची, आणि एवढी मेहनत लागते बघा खेचायला, भरपूर खेचायला लागतो. आणि जसं पाणी आता खाली जाईल ना तसं जाळ पण खाली जायची सुरुवात होईल.
याचे जीवावर तो पेरा झाला, याचे जीवावर गेला असता खाली काय रे,
बरोबर चालला पेरा खेचायला मेहनत बघा किती लागते. ते बघा जसं पाणी खाली जातो ना तसं जाला पण खाली जातो आणि भरपूर जोर लावायला लागतो त्यासाठी. बघा नेक्स्ट पेरा मारायचा, या पेऱ्यामध्ये आपल्याला कमी भेटले.
आता त्या दिवशीच टाकली बाई, डायरेक्ट भरलेला ट्रे भरलेला अर्धा याचा मोठा तो दिला कॅरेट अर्धा एक गॅस.
कोलंबी कोलंबी एवढी साईज आहे जबरदस्त,
हे बघा कसले मोठं साईज, सगळे मोठं साईज सगळे बोल चालू आहे. जरा त्या काय शिपल्या कोणी घेतल्या ना
मोठा मोठा शिपल्या त्यांनीच घेतलं टॉपला यारा.
आणि साईज बघायची जबरदस्त मोठी साईज. फोटो काढ.
लेफ्ट बघ.
लेफ्ट पण आहेत, लेफ्ट 2 भेटल्या.
रेपट्या सगळी आपण आणून आणि तीच धक मारली आहे.
दोन तीन दादा बघा वर उन्हात ऊन बघ ना, दादाला सवय होणार तुझं
काय होता? उन्हाचा आपला काय नाही फरक पडत, ऊन कंटाळतं आपल्याला.
बघा. आणि पाण्याला जोर चालला बघ, उन्हात असतो दिवसभर.
आपण दिवस उन्हात असलं तरी आपला कंटाळा नाही. फक्त खाडीन तुम्ही बाहेर कुठं बोलाल ना, म्हणजे असा फिरायला बिरायला कंटाळा येईल, पण खाडीला मच्छीला खादनाला आपला कंटाळा नाही येईल.
हो, मजा मोठ्या असं. आपण गेल्या वर्षी उतरलो ना ते काशीद बीचला पाक टाकायला पागाला मजा आली होती आपण.
हा, पाण्यात पागाला येऊ परत आला ना, सीझन चालू झाला ना, मावर पेरी यायला लागला ना का आपण पागाला येऊ एकदा.
पागाला येतं ना निनाद इकडे अशी कडकडेशी येते.
हा.
पाणी भरपूर झालं.
पेरा घेऊन परत चालले आतमध्ये. ओके, ह्या पेराला तरी चांगली ताप भेटली ना तर मजा येईल. आणि एवढे जण आहेत ना, भरपूर जण आहेत, म्हणजे तशी पण बोट भेटलीत बऱ्यापैकी. जर अजून भेटली ना तर त्यांना वाटणीला पण बरी पैकी भेटते. बोयटा घेऊन चाललाय बघा आणि पेरा घेऊन आले तू वरती. ह्या पेऱ्यामध्ये 100% मच्छी लागू शकते ना बाबू, लागली तर मजा येईल. हाय असं वाटतंय. हा पेरा आहे ना काहीतरी तिसरा पेरा आहे, तिसऱ्या पेराला बघूया. आणि भरपूर मेहनत लागते ह्या टायमाला, म्हणजे दुपारचे 2 वाजले आणि ऊन बघू शकता, ऊन भरपूर पडलाय. जाईल खाली. ही म्हणजे खरी मेहनत असते. बघूया जाऊन, म्हणजे भरपूर मेहनत लागते अशी पेरा ओढायला. आणि जर मच्छी नाही भेटली ना बोईट वगैरे तर लय बेकार काम होतं एकदम. ह्या बघा इकडे लागलाय, ए दाखव इकडे, इकडे दाखव अब्बा. साईज
अरे नको येऊ.
साईज जबरदस्त.
ए तुला, ए तुला चला.
तरी ह्या पेऱ्याला आहे ना एकच टाप पडला, तो पण मोठ्या साईजचा पडला. जर मच्छी भेटली ना तर मजा वाटते. आणि पेरा खेचणं म्हणजे खायची कामं नाही, भरपूर मेहनत लागते.
काय झालं?
या बघा पेरावाला माणूस मेन खास. आपण कधी आता संध्याकाळी 6 वाजता ते पेराची गँग गेले ना आपल्या तिकडं पलीकडे अलिबागला गेला इकडे
संध्याकाळी 6 वाजता. या मी येतो संध्याकाळी.
संध्याकाळी येतो. आणि इकडे चालला गणेशदा घरी. चल गणेशदा बाय बाय.
चला बाय बाय, भेटू परत पावसाळ्यात.
पावसाळ्यात हा मेन पाऊस चालू तेव्हा ये, म्हणजे चांगला मुसळधार.
मुसळधार पावसाळ्यात भेटू, मुसळधार.
तर चला मित्रांनो, माहिती आहे काय, पेरा ओढणे म्हणजे भरपूर मेहनत लागते आणि मेहनतीसारखे मासे भेटले नाही, भेटलेत कमी टाप पण बऱ्याच साईजचे आहेत.
चला, बघितलं असेल तुम्ही, भरपूर मेहनत करून अशी पॅऱ्याची व्हिडिओ म्हणजे पॅरा हे करायला लागतो भरपूर मेहनत करून. चला, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तो टाटा.